नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी पल्लवी स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर बघता बघता तिसरा श्रावण सोमवार आलेला आहे. तर या तिसऱ्या श्रावण सोमवारी शिवमूठ काय आहे किंवा ती कशी व्हायची आहे, मंत्र कोणता म्हणायचा आहे, पूजा कशी करायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू बघत राहा. शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. तर तिसऱ्या श्रावण सोमवारी मूठ कोणते आलेले आहे, तर सगळ्यात अगोदर मी सांगते, शिवमूठ जे आहे ते हिरवे मूग आहेत आणि हिरव्या मुगाचीच आपल्याला शिवमूठ अर्पण करायचे आहे. तर त्या अगोदर आपण सुरुवात करूयात पूजेपासून. तर पूजा कशी करायची आहे तर मी तुम्हाला सांगते. एक तामणं घ्यायचं आहे, गणपती बाप्पांची मूर्ती किंवा मूर्ती स्वरूप, आपण मूर्ती नसेल तर सुपारी, आपण गणपती बाप्पाला सुपारीचं स्थान दिलेलं आहे, म्हणजे मूर्ती नसेल तर आपण सुपारीवरती सुद्धा अभिषेक करू शकतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा, किंवा ओम श्री गणेशाय नमः असं म्हटलं तरीही चालेल. तर असं म्हणत आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. आता तुम्ही 21 वेळा, 11 वेळा, 51, 108 वेळा कितीही वेळेस तुम्ही म्हणू शकता, तुमची इच्छा. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना आसन द्यायचं आहे, म्हणजे खाली तांदूळ टाकायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला गणपती बाप्पांना आसन द्यायचं आहे. तांदूळावरती हळदी कुंकू लावायचं आहे आणि गणपती बाप्पांना तिथे आसन द्यायचं आहे. आणि आता आपल्याला शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. शिवलिंग एक त्या तामणात घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला शिवलिंगावरती पाण्याने, गंगाजलाने किंवा तुमचे पंचामृत आहे तर त्याने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. आणि शिवलिंगाला अभिषेक करत असताना तर आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय 108, 51, 21, 11 वेळेस कितीही वेळेस तुम्ही मंत्रजप, म्हणजे तुम्ही पहिल्या दुसऱ्या सोमवारी जितक्या वेळेस तुम्ही मंत्रजप केला आहे तेवढ्याच वेळेस तुम्हाला तिसऱ्या सोमवारी सुद्धा करायचा आहे. तर इथे तुम्ही मंत्रजप करू शकता आणि इथे छान असा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर ते तामणातलं जे पाणी आहे ते आपण एखाद्या वृक्षाला, म्हणजे जसे की तुळस असेल किंवा इतर झाड असेल, आपण तिथे ते पाणी टाकू शकतो किंवा तुम्ही ते पिण्याच्या पाण्यात जरी घेतलं तरीही चालेल, देवाचं आहे, आशीर्वाद आहे, चालतं आणि तो मंत्रोपचार केलेलं पाणी आहे. तर त्यानंतर ते तांबणं जे आहे ते कोरडं करायचं आहे, खाली अक्षदा ठेवायची आहे आणि त्याच्यावरती आपली जी शिवलिंग आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर शिवलिंग ठेवल्यानंतर शिवलिंगाला आपण भस्म चंदन टीका जे काय म्हणतो ते रेषा वाढायच्या आहेत. छान अशा पूजा करून घ्यायची आहे. आणि आपण पूजा करताना सर्वप्रथम दिव्याला साक्षी मानून कुठल्याही देवाची पूजा करत असतो. तर आहे ना, पूजा करताना सगळ्यात अगोदर मी सांगेल तुम्ही दिवा प्रज्वलित करा आणि त्यानंतर सुरुवात करा पूजेपासून. आणि मग इथे तुम्हाला पूजा चालू ठेवायची आहे आणि तुम्ही पांढऱ्या रंगाची फुलं इथे शिवलिंगावरती अर्पण करू शकता. बेलपत्र जे आहे केव्हाही 3 पानांचं असावं आणि ते नेहमी पालथं, म्हणजे आपण जेव्हा शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करत असतो तर ते आपल्याला पालथं ठेवायचं आहे. ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे. आता जर का तुम्ही मंदिरात जात असाल तर तिथे सुद्धा तुम्हाला छान पद्धतीने पूजा होईल. नसेल शक्य तर घरातल्या घरात ही पूजा मी सांगते ती कशी करायची ती सांगते. तर हे ठेवायचं आहे. आता इथे पांढऱ्या फुलांनी छान असं तामणं सजवता येईल तेवढं सजवा, साईडने फुलं ठेवा. शिवलिंगावरती सुद्धा पांढरी फुलं वाहा, त्यासोबत बेलपत्र जे आहे ते ठेवून द्या. आणि यानंतर आपल्याला गणपती बाप्पा त्यांच्या अगोदरच आपण अभिषेक करून त्यांची पूजा करून घेतली, त्यांना अष्टगंध लावून घेतला. त्यानंतर आपल्याला गूळ आणि खोबऱ्याचा जो नैवेद्य आहे ते ठेवायचं आहे. त्याच्याखाली आपल्याला थोडंसं अक्षदा ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरतीच आपल्याला गूळ खोबऱ्याचा जो नैवेद्य आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याकडे जे काही फळं असतील तर आपण ते ठेवू शकतो. पाटावरती तुम्ही पांढऱ्या रंगाचंच वस्त्र अंथरू शकता, शक्य होईल तेवढं पांढरंच असावं, नसेल तर लाल असलं तरीही चालतं. पण बघा, पांढरा रंग हा भोलेनाथांना अतिशय प्रिय आहे, म्हणून पांढऱ्याच रंगाचा इथे जास्त उल्लेख केलेला आहे, म्हणून मी सुद्धा तुम्हाला पांढराच रंग सांगते. तर आहे ना, होईल तेवढं वस्त्र तुमच्या अंगावरती सुद्धा पांढरंच असण्याचा प्रयत्न करा आणि पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करूनच, म्हणजे जसे की ड्रेस असेल, साडी असेल, जे काही तुमचे वस्त्र असतील ते तुम्ही पांढऱ्या रंगाचे घालूनच महादेवाच्या मंदिरात जरी जात असाल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही पांढरे वस्त्र घालून पूजा करू शकता. नसतील तर हरकत नाही, पण असेल तर घालायचं, असं मला एवढंच सांगायचं आहे. घरीसुद्धा पूजा करत असताना कमीत कमी ओढणी असेल किंवा तुमच्याकडे जे काही असेल म्हणजे साडी असेल तर तुम्ही डोक्यावरती पांढऱ्या रंगाचंच असू द्यात, एवढी मात्र काळजी घ्या. तर आपल्याला अशा पद्धतीने पूजा करायची आहे. आता बेलपत्र वाहून घेतलं, पूजा मांडली. पूजेच्या ठिकाणी म्हणजे केळी असतील किंवा जी इतर फळं असतील आपण तीही ठेवून घेतली पाटावरती. आणि यानंतर आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय 108 वेळेस परत आपल्याला नामस्मरणसुद्धा करायचं आहे. आणि शिवमूठ वाहताना मात्र हा एक मंत्र म्हणावा, शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा, सर्वांना सुखी ठेव, धनधान्याने घर भरून ठेव देवा, असं आपल्याला म्हणत शिवामूठ व्हायची आहे. ही शिवामूठ वाहिल्याने आपल्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. आता त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, जे हिरवे मूग आहे ते एकदम कोरडे व्हायचे नाही आहेत, तर ते जे हिरवे मूग जे आहेत तर ते थोडेसे ओले करायचे आहेत आणि शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा मंत्र सांगते, शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा, सगळ्यांना सुखी करे देवा. तर असं म्हणत आपल्याला ही जी शिवामूठ आहे एक वेळेस किंवा 3 वेळेस आपण इथे वाहू शकतो. तर अशा पद्धतीने आपण शिवामूठ व्हायची आहे आणि पूजासुद्धा करायची आहे. आता पूजा करताना मन नेहमी स्वच्छ आणि एकदम छान असावं, म्हणजे मनात कोणतेही विचार नसावेत. भगवान Bholenath आहेत, आशीर्वाद देतात, लवकर प्रसन्नही देतात. पण हो, जेवढं जास्त म्हणजे लवकर प्रसन्न होतात तेवढेच ते निराशसुद्धा होतात. त्यामुळे नेहमी काळजी घ्यायची आहे की आपल्याकडून देवबाप्पाची पूजा करताना कुठलीही चूक होता कामा नये, जेणेकरून कळत न कळत आपल्याकडून अशा काही गोष्टी होऊन जातात त्या आपल्यासुद्धा लक्षात येत नाहीत. म्हणून देवाची पूजा करत असताना नेहमी मनोभावे, स्व इच्छेने, श्रद्धेने, भक्तिभावाने, आनंदाने, सगळ्यांच्या हशी खुशीने, सगळ्यांना एकत्र घेऊन, आपल्या घरातील मंडळींना एकत्र घेऊन, नाही आले हरकत नाही, पण इच्छेनुसार प्रत्येकजण ह्या पूजेमध्ये सहभागी होऊ शकतात. विशेषतः महिलांना जास्त प्राधान्य आहे. म्हणजे या आत्ता आपण महादेवांची पूजा प्रत्येक सोमवारी करत आहोत, करत आलेलो आहोत. प्रत्येक सोमवारी प्रत्येक महिलेने छान असे शिवामूठसुद्धा वाहिलेले आहेत. कोणी घरात पूजा मांडतं तर कोणी मंदिरात जाऊन मांडतं. आता घरापेक्षा मंदिर पवित्र आहे, कारण की तिथे विटाळ वगैरे असं काहीच नसतं. घरात सगळं म्हणजे आपण थोडंफार हे करतो, पाळतो, पण सगळ्याच गोष्टी पाळल्या जातात असं होत नाही. शेवटी मंदिरात केलेलं जे फळ आहे, जी पूजा आहे, त्याचं फळ आपल्याला लवकरात लवकर मिळतं. म्हणून असं शास्त्रात आणि ग्रंथात सुद्धा सांगितलेलं आहे की होईल तेवढं, शक्य होईल तेवढं मंदिरात जाऊनच आपण ही जी शिवामूठ आहे ते आपण अर्पण करू शकतो, महादेवाची पूजा करू शकतो. आपण कुठल्याही देवांचं नामस्मरण करताना किंवा काहीही करताना आपण सगळ्यात अगोदर मंदिराच्या ठिकाणी जाऊन केलं तर अतिशय उत्तम. नाही जमलं शेवटी आपली भक्ती, मन, भाव, श्रद्धा, इच्छा सगळ्यात जास्त महत्त्वाचं. याच्यामुळं आपण घरातून जरी केली तर आपल्या घरातसुद्धा कोणत्या रूपात Bholenath किंवा माझे स्वामी असतील तर कोणत्या रूपात भेटायला येतील हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे नेहमी प्रत्येकाचा आदर करा, प्रत्येकाचं चांगलंच चिंता, चुकूनही कोणाविषयी वाईट चिंतू नये, वरणा म्हणजे नाहीतर ते आपल्यावरच उलटतं असं सांगितलं गेलेलं आहे. म्हणून आपण देवाची पूजा करताना नेहमी छान अशी करावी आणि Bholenath आहेतच आपल्या पाठीशी, आपल्याला खंबीरपणे आशीर्वाद देण्याला. तर चला, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशनसाठी सबस्क्राईब केल्यानंतर लगेच ऑलवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की लगेच त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पडेल, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्या डेलीमध्ये काय चाललं आहे किंवा आपल्या सणसूद जे आहेत त्या निमित्ताचे जे काही सेवा उपाय किंवा कधी आहे त्याचे शुभ मुहूर्त आपल्या चॅनेलवरती बघायला मिळतात. त्याचसोबत जे माझ्या डेली आयुष्यामधील जे रुटीन आहे ते सुद्धा मी थोडेफार व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत असते. सो चॅनेलशी कनेक्ट राहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा आपणा सर्वांचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद.